हाय हॅलो नमस्कार, मी वैष्णवी. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आता माझा आजचा स्वयंपाक वगैरे सगळा झालेला आहे आणि म्हटलं एक रेसिपी आहे जी माझ्या फीडवरती इतकी सारखी दिसतीये ना मला, सो म्हटलं ती एकदा ट्राय करावी आणि कशी होते काय होते हे तुमच्यासोबत पण शेअर करावं. आता ती रेसिपी कोणती आहे हे पुढे तुम्हाला सांगतेच, पण ही रेसिपी इतकी छान आहे आणि इतकी हेल्दी आहे ना की तुम्ही कधीही तिला बनवू शकता. आता मी पण ही पहिल्यांदाच बनवते, मलाही माहिती नाही कशी होणार आहे काय होणार आहे, पण म्हटलं चला फसली तरी तुमच्यासोबत शेअर करते, नाही फसली चांगली झाली तरी पण शेअर करते. सो चला, आणि कोणतीही रेसिपी बनवायचं काय करायचं म्हटलं की माझं तर असं असतं की ते सामानच घरात नसतं. मग अशा वेळेला माझं सगळ्यात लाडकं कोणी असेल तर ते म्हणजे आहे ब्लिंकिट. दोन मिनिटात काही असेल ते सामान आपल्याला घरपोच होतं. आणि माझं पण ब्लिंकिटचं हे parcel मला आता रिसीव्ह झालंय, तर मी ह्याच्यात ऑर्डर केलंय हे डार्क चॉकलेट, हे मोरडेचं डार्क चॉकलेट आहे. मी आधी केक वगैरे बनवायचे तेव्हापासून मी हे चॉकलेट वापरते, मला ते खूप आवडतं, तुम्ही पण नक्की ट्राय करा. त्यानंतर मी ऑर्डर केल्यात स्ट्रॉबेरीज. आता याच्यावरून तुम्हाला थोडाफार अंदाज आला असेल की चॉकलेट रिलेटेड काहीतरी बनतंय. आणि कोको पावडर पण मी यूज केली, ऑर्डर केली आहे सॉरी, कारण अजून एक दोन रेसिपीज मला ट्राय करायच्या त्याच्यासाठी मला ही लागणार आहे. सो चला आता बनवूया आपली रेसिपी. आता एवढा सस्पेन्स तर काही चांगला नाही आहे, काय रेसिपी बनवते हे तुम्हाला दाखवतेच. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत हे ॲपल आणि लागणार आहे आपलं डार्क चॉकलेट. सो मी बनवते डार्क चॉकलेट आणि ॲपलचं मूस केक. सो चला बघूया कसा बनवायचा ते. आता साहित्यामध्ये आपल्याला फक्त ॲपल, डार्क चॉकलेट, थोडीशी दालचिनी दालचिनी लागणार आहे आणि हे ऑप्शनल आहे स्ट्रॉबेरी, हे मी वरून मला डेकोरेशनसाठी यूज करायचे म्हणून घेतलेत. तर एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. आता मी इथे एक चहाचं भांडं घेतलंय, तुम्ही कोणतंही घेऊ शकता. ह्याच्यात थोडंसं पाणी घेतलंय आणि हे जे ॲपल्स आहेत आपले ते आधी आपल्याला असे पील करून घ्यायचे. मला ना पर्सनली ॲपल एवढं जास्त खायला आवडत नाही, सो ॲपलची काहीतरी रेसिपी आहे तो म्हटलं चला ट्राय करून तर बघू. पील केल्यानंतर ह्याला कट करायचंय, ह्याच्यामधला बियांचा भाग जो आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे पूर्णपणे आणि याचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि आपल्याला ह्या पाण्यात टाकायचे.
तर आपले दोन्ही पण ॲपलचे असे छोटे छोटे तुकडे करून या पाण्यामध्ये ॲड करून घेतलेत, तुम्ही बघू शकताय. जास्त पाणी घालायचं नाही आहे, ॲपलचे तुकडे बुडतील ना एवढंच पाणी आपल्याला इथे यूज करायचं आहे. आणि हे ॲपल्स आपल्याला गॅसवरती ठेवून थोडेसे सॉफ्ट होऊपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. आणि याच स्टेजला ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायची ही दालचिनी. आता ही टोटली ऑप्शनल आहे, पण छान एक टेस्ट येते, फ्लेवर छान येतो म्हणून मी याच्यामध्ये ॲड केली आहे. आणि हे जे ॲपल्स आहेत आपल्याला एकदम सॉफ्ट होऊपर्यंत ते शिजवून घ्यायचे आहेत. हे ॲपल होत आहेत तोपर्यंत आपण दुसरं काम करून घेऊया, ते म्हणजे आहे की चॉकलेट कट करून घेऊ. तर मी इथं हे मोरडेचं चॉकलेट वापरते, तुम्ही कोणतंही डार्क चॉकलेट इथं यूज करू शकता. डार्क चॉकलेट आपल्या हेल्थसाठी पण खूप चांगलं असतं, सो तुम्ही डार्क चॉकलेटच यूज करा शक्यतो. हे मी मायक्रोवेव्हमध्ये मेल्ट करून घेणार आहे, सो मी या बाउलमध्ये ॲड करते. हे एवढं चॉकलेट मी घेतलेलं आहे. पूर्ण अख्ख्या जो एक बार होता चॉकलेटचा त्याच्यापैकी असे दोन पीसेस मी इथं ॲड करून घेतलेत. लागेल तर मी नंतर अजून ॲड करेन. तर आता हे जे चॉकलेट आहे ते आधी मेल्ट करून घेते. आता मी इथं हे मायक्रोवेव्हमध्ये करते, तर तुम्ही डबल बॉयलर मेथडनीही करू शकताय. इथं आपलं चॉकलेट सगळं मेल्ट झालंय व्यवस्थित. जेव्हा कधी आपण चॉकलेटची कुठली रेसिपी करतो ना, ऊप्स सॉरी, हे असं माझ्याकडून होतच असतं, तर तेव्हा ना ते टेम्पर करणं खूप महत्त्वाचं असतं. टेम्पर करायचं म्हणजे काय, तर त्याला थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्याच्यावरती एक छान ग्लेज येतो. आता हे असंही आपल्याला ब्लेंड करायचं आहे, त्याच्यामुळं ग्लेजची तशी गरज नाही आहे, पण जेव्हा आपण दुसरी कुठली रेसिपी करत असू ना चॉकलेटची, तर तेव्हा हे टेम्पर करणं खूप गरजेचं असतं. सो इथं आपलं तुम्ही बघा चॉकलेट पण छान मेल्ट झालंय. थोडंसं थंड करून घेऊया आता. चॉकलेट थंड होत आहे. आता इकडं आपले जे ॲपल्स आहेत ते पण व्यवस्थित शिजलेत. हे बघा एकदम छान असे ते लगेच मॅश होत आहेत, व्यवस्थित शिजलेत. आता आपण गॅस बंद करूया आणि यांना पण आपण पाण्यातून साईडला करून घेऊया आणि थंड करून घेऊया थोडं.
त्यांना मी एका दुसऱ्या बाउलमध्ये थोडंसं थंड व्हायला काढून घेते, कारण गरम गरम ब्लेंड केलं की ते व्यवस्थित होणार नाही आणि मिक्सरचं भांडं पण आपलं खूप गरम होतं मग. आणि ह्याच्यातली जी दालचिनी आपण टाकलेली होती ती आपल्याला आता रिमूव्ह करून टाकायची आहे. ह्या स्मेलवरनंच समजत असेल की दालचिनी आपण का टाकली होती. ते पूर्ण दालचिनीचा जो फ्लेवर आहे तो आपल्या या सफरचंदांमध्ये छान उतरलाय. आता हे आपण दोन्ही चॉकलेट आणि हे जे आपण बनवलेलं किंवा शिजवलेले जे सफरचंद आहेत हे थोडंसं थंड करून घेऊया. आपलं चॉकलेट आणि सफरचंद जे आहे ते थंड होते तोपर्यंत या ज्या स्ट्रॉबेरीज आहेत त्या मी धुवून घेतल्यात. बघा ना काय भारी दिसतात. आणि आता स्ट्रॉबेरीचा सीझन सुद्धा चालू झालाय, सो स्ट्रॉबेरीच्या पण एक दोन रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि ह्या ज्या स्ट्रॉबेरी आहेत त्या आपल्याला अशा उभ्या उभ्या कट करून घ्यायच्या आहेत. ह्या टोटली ऑप्शनल आहेत, तुम्ही नाही यूज केलं तरी चालेल. ह्या फक्त मी गार्निशिंगसाठी यूज करणार आहे वरून. भारी आहेत ना, किती गोड दिसतात बघा ना स्ट्रॉबेरीज. सो अशाच मी सगळ्या कट करून घेते. आणि जेव्हा तुम्ही स्ट्रॉबेरी बाजारातून आणाल ना तर तेव्हा मेक शुअर करायचं की तुम्ही या एकदा मिठाच्या पाण्यातून व्यवस्थित धुवून घ्याल म्हणून, कारण ह्याच्यामध्ये थोडे थोडे असे छोटे छोटेसे किडे वगैरे निघतात. सो इथं आपल्या स्ट्रॉबेरी सुद्धा कट करून रेडी आहेत. बघा काय भारी दिसतात ते. तर आपले जे सफरचंद होते ते थोडेसे आता थंड झालेत. आपण आता त्याला एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. आणि हे जे आपलं मेल्ट केलेलं चॉकलेट आहे ते सुद्धा आपल्याला ह्याच्यात ऍड करायचं आहे. आता मी इथं फक्त डार्क चॉकलेट यूज केलंय, तुम्ही मिल्क चॉकलेट असतं ते यूज करू शकताय किंवा व्हाईट चॉकलेट आणि डार्क चॉकलेट असं मिक्स करून यूज करू शकताय. तुमच्या चॉईसने तुम्ही कोणतंही चॉकलेट इथं यूज करू शकताय. जर तुमच्याकडे डार्क चॉकलेट नसेल तर तुम्ही आपली डेअरी मिल्कची वगैरे जी कॅडबरी येते ते सुद्धा इथं यूज केली मेल्ट करून तरी चालणार आहे. आता हे दोन्ही आपण छान ब्लेंड करून घेऊया. सो इथं रेडी आहे आपलं केकचं किंवा मूसचं जे काय म्हणाल त्याला, त्याचं हे बॅटर रेडी आहे. दिसतंय? वाव. आता आपल्याला हे सेट करायचं आहे. आता जर तुमच्याकडं डिमोल्ड होणार, डिमोल्ड म्हणतेय सॉरी, म्हणजे जो रिमुवेबल असतो केक टीन, तो जर असेल ज्याचा बेस रिमूव्ह होत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये सेट करू शकता किंवा छोट्या छोट्या वाट्या कपमध्येही तुम्ही हा केक किंवा मूस जो आहे तो सेट करू शकताय. सो मी पण आता छोट्या छोट्या बाउलमध्ये हा सेट करायला ठेवतीये. पण हा इतका छान दिसतोय, ह्याला बघून आता मला राहत नाहीये. सो मी थोडंसं टेस्ट करून बघते.
खरं सांगू, तुम्ही खरंच एकदा ही रेसिपी ट्राय करून बघाच. चला आपण हे सेट करूया आता. आता इथं माझ्याकडे असे काचेचे बाउल आहेत. आता मी हे घेतलेत कारण की हे थोडेसे ट्रान्सपरंट असल्यामुळं कसं सेट झालंय आपलं मूज किंवा आपला केक हे दिसेल म्हणून मी हे चूज केलेत. तुम्ही कोणत्याही बाउलमध्ये सेट केलं तरी चालेल किंवा तुमच्याकडं रिमूव्ह होणारा केक टीन असेल तर तुम्ही त्याच्यामध्येही सेट केलं तरी चालेल. हे जे आपलं चॉकलेट आणि ॲपलचं मिक्सचर आहे ते मी एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते आणि आपण हे आपल्या बाउलमध्ये पोर करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता आपल्या एवढ्या प्रमाणामध्ये ह्या हे तीन बॉल एवढं आपलं मूसचं बॅटर तयार झालंय. आता हे बॅटर जे आहे ते आपल्याला फ्रीजमध्ये सेट होईपर्यंत ठेवायचंय. हे आपले जे मूसचे बॉल आहेत ते आपण आता फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवूयात. बोल फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत. आता मी दोन तास तरी त्यांना काही ओपन नाही करणार आहे. दोन तासाने ते सेट किती झाले ते बघून मग आपण त्यांना दाखवते मी तुम्हाला की कसं सेट झालंय ते किंवा किती वेळ लागतो हे पण मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आपला जो मूस केक होता तो आपण सेट करायला ठेवला होता. आता मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला तो फ्रीजमध्ये सेट करायचा आहे, पण लवकर सेट व्हायसाठी मी त्याला फ्रीझरमध्ये सेट केलाय, पण फ्रीझरमध्येही त्याला ऑलमोस्ट दोन तास गेलेले आहेत सेट व्हायला. सो चला आता फ्रीझरमध्ये मधून काढूया, मग तुम्हाला दाखवते कसा झालाय ते. तुम्ही बघू शकता एकदम भारी आपला हा जो मूस केक आहे तो सेट झालाय. आणि मी मुद्दाम असे हे जे काचेचा बाउल आहे माझ्याकडे तो यूज केला होता, म्हणजे हा ट्रान्सपरंट आहे, आतून पण व्यवस्थित दिसणार आहे. तर चला आता ह्याला थोडंसं गार्निश करूया. आता याची गार्निशिंग तुम्ही तुमच्या आवडीने कशीही करू शकता. इथं मी या स्ट्रॉबेरीज ज्या मगाशी कट करून घेतल्या होत्या त्या यूज करतेय. तुमच्याकडे स्ट्रॉबेरीज जर नसतील तर तुम्ही कोको पावडर वगैरे पण ह्याच्यावरती थोडीशी डस्ट करून ह्याला सेट करू शकताय. आपण ही स्ट्रॉबेरी अशी लांब लांब कट केलेली होती त्याच्यामुळं ती एकदम छान पण दिसतीये. मी सगळे आपले जे मूस केक आहेत ते असे सेट करून घेतेय किंवा डेकोरेट करून घेते आपल्या स्ट्रॉबेरीजनी.
सो बघा आपला मूस केक काय भारी दिसतोय जेव्हा आपण त्याला स्ट्रॉबेरीने गार्निश केले तेव्हा. तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही ह्याच्यावरती ड्रायफ्रुट्स वगैरे जरी ॲड केले किंवा ड्रायफ्रुट्सने ह्याला वरून डेकोरेट केलं तरी चालणार आहे. आता मी तुम्हाला हा याचा एक बाईट काढून दाखवते, किती छान सेट झालाय बघा, एकदम भारी झालाय. तुम्ही नक्की बनवून बघा या प्रकारे, एकदम क्रीमी आणि एकदम सॉफ्ट हा झालेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण कुठलेही अनहेल्दी वस्तू किंवा इन्ग्रेडियंट यूज नाही केलेले आहेत. हा तर दिसतोय एवढा भारी की मी स्वतःला कंट्रोलच करू शकत नाहीये. मी एक बाईट तुम्हाला टेस्ट करून पण सांगते कसं झालंय ते. हे बघा, एकदम भारी असं त्याचा पीस कट झालाय. खरंच तुम्ही मस्त आहे, हा खरंच एकदा ट्राय करून बघा, एकदम भारी वाटतच नाही आपण हा ॲपल पासून बनवलाय ते, एकदम मस्त लागतोय. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. सो अशाच वेगळ्या वेगळ्या हेल्दी केकच्या किंवा मूसच्या अशा रेसिपी तुम्हाला बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज आलंय माझं एक parcel, आता त्यात काय आहे हे तुम्हाला ओपन करून दाखवते. तर हे मी दोन दिवसापूर्वी ऑर्डर केलं होतं, आज मला रिसीव्ह झाले. मला ना parcel अनबॉक्सिंग करायला खूप आवडतं, माहिती आहे याच्यात काय असतं पण उघडायची इतकी घाई असते ना मला. आता हा कुठल्या ब्रँडचं काय ऑर्डर केलं हे तुम्हाला मी डिटेल नंतर सांगते, आधी काय आहे हे दाखवते. टाळा असले क्यूट आहेत बघा, ह्या जोडव्या आहेत ज्या की मला ऑलमोस्ट आठशे रुपयाच्या आसपास भेटल्यात, कारण मला एक कुपन याच्यावरती आलेलं होतं. सो मी ह्या ऑर्डर केल्या होत्या. कशा वाटलं तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा. लगेच वेअर करणार आहे आता मी. हे बघा, अशी काहीशी डिझाईन आहे याची, एकदम डेली यूजसाठी नाजूक अशा मी ऑर्डर केल्या होत्या.
आणि वेअर केल्यानंतर या अशा काहीशा दिसतात. कशा दिसतात मला नक्की कमेंट करून सांगा. सो या जीवा या ब्रँडच्या मी जोडव्या ऑर्डर केलेल्या आहेत. आता या ब्रँडची माझी ही सेकंड वस्तू आहे, पण मला ट्रस्ट मी खूप हा ब्रँड आवडलेला आहे. एकदम अफोर्डेबल आणि एकदम ट्रेंडिंग ज्या डिझाईन्स असतात ना, तर त्या यांच्यामध्ये एकदम आपल्या अफोर्डेबल रेंजमध्ये यांच्याकडं खूप छान कलेक्शन असतं. सो तुम्हाला पण जर असं काही ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही नक्की करू शकताय. सो आजचा चीज केकची रेसिपी आणि माझी ही छोटीशी शॉपिंग तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.